नमस्कार मंडळी, Tu hi re maza mitwa या मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की अर्णवने सर्वांसमोर लावण्यासोबत साखरपुडा करण्यास नकार दिला, त्यामुळे आजीला खूपच टेन्शन येतं. आजी ईश्वरीबरोबर बोलायचं ठरवते. आजी ईश्वरीला म्हणते की ईश्वरी, तू चिंटूला लावण्यासोबत लग्न करायला तयार कर ना गं. त्याने जर तिला होकार दिला तर सगळं कसं व्यवस्थित होईल, ठीक होईल. हे ऐकताच ईश्वरी खूपच गोंधळून जाते. तिला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावर ईश्वरी आजीला म्हणते की जर का सरांना हा निर्णय मान्य नसेल तर, त्यांना हे लग्नच करायचं नसेल तर? तर आजी म्हणते की तू चिंटूला लावण्यासोबत लग्न करायला तयार कर, तो तुझं ऐकेल. ईश्वरीला हे ऐकून गोंधळल्यासारखं होतं. तिला नेमकं काय वाटतंय तेच कळत नाही. ती एकदम गोंधळून जाते, अस्वस्थ होते. एकीकडे आपण पाहतो की ईश्वरी आता आजीच्या सांगण्यावरून अर्णव सरांना भेटायला जाते. अर्णव देखील ह्याच विचारात असतो की मी आजीला नाही म्हटलोय तर आजी ऐकणार की नाही ऐकणार, याच विचारात तो असतो. तर अर्णव मनातल्या मनात विचार करतो की आजीला हे पटलेलंच नाहीये, ती परत परत प्रयत्न करणारच, याच विचारात तो तिथे उभा असतो. तेवढ्यात ईश्वरी येते. ईश्वरी अर्णवला म्हणते की सर, तुम्ही लावण्यासोबत लग्न करा. तेव्हा अर्णव म्हणतो, मी जर लावण्यासोबत लग्न केलं, तिला होकार दिला तर तुला आनंद होईल की दुःख होईल? तेवढ्यात ईश्वरी खूपच शांत उभी राहते. ती या प्रश्नाचं उत्तरच देत नाही. हे ऐकून ईश्वरीला खूपच अस्वस्थ वाटतं. तिला कळतच नाही की तिचं अर्णववर प्रेम आहे. तर मंडळी, येणाऱ्या भागात अर्णव हा लावण्यासोबत लग्न करायला तयार होईल की नाही हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तसेच अर्णव आणि ईश्वरीला त्यांच्या प्रेमाची जाणीव होईल का हे आपल्याला येणाऱ्या भागातच पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, Tu hi re maza mitwa या मालिकेचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.